थांबा, तुम्ही आता हा व्हिडिओ ओपन केलात ना, म्हणजे नक्कीच तुम्ही जीवनामध्ये काहीतरी मोठं ध्येय ठेवून इथे आला आहात. तर मी तुम्हाला फक्त एकच सांगेल, हा व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ होईल, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकत असाल ना, समजून जा तुमच्यामध्ये संयम खूप आहे. तर मी व्हिडिओला सुरुवात करतो. फक्त एवढीच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला गॅरंटी देतो की हा व्हिडिओ तुमचं जीवन बदलेल. जगात सरळ आणि प्रामाणिक माणसाची किंमत खूप वेळा कमी केली जाते आणि सर्वात जास्त फसवले जातात तेच लोक, कारण त्यांना त्या गोष्टी माहीत नसतात ज्या एका चतुर आणि हुशार माणसाला माहीत असतात. आपण महाभारतातील एक गोष्ट आठवूया. अर्जुनाने शपथ घेतली होती की तो सूर्यास्त होण्याआधी जयद्रथाला ठार मारेल, नाहीतर स्वतः अग्नीत प्रवेश करेल. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या मायेमुळे सूर्याला आच्छादलं. सगळ्यांना वाटलं की सूर्य मावळला. जयद्रथ निर्धास्त होऊन बाहेर आला आणि अर्जुनाने त्याला संपवलं, कारण खरं तर सूर्य मावळलेला नव्हताच. हे होतं धर्मासाठी वापरलेलं चातुर्य. म्हणून चतुर असणं म्हणजे फसवणूक नाही, तर योग्य ठिकाणी बुद्धीचा वापर करणं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया थोडीशी चतुराई आणि शहाणपण आपल्या जीवनात कसं जोडावं, ज्यामुळे आपण कोणाच्याही हातात खेळणं थांबवू आणि स्वतःचं नुकसान टाळू शकू. पहिलं पाऊल, शिकत राहा आणि अंमलातही आणा. हुशार लोक नेहमी काहीतरी नवीन शिकत असतात, पण फक्त शिकणं पुरेसं नाही, ते जे शिकतात ते जगण्यात वापरतात. तुम्ही अनेकदा यूट्यूबवर मोटिवेशनल व्हिडिओ पाहिला असेल, तुम्ही पुस्तक वाचता, पण त्यावर कृती करता का? एक सामान्य व्यक्ती गिटार वाजवण्याचे व्हिडिओ बघेल, पण चतुर व्यक्ती गिटार घेऊन प्रत्यक्ष सराव करेल. एक सामान्य व्यक्ती बिझनेसचे विचार ऐकेल, पण चतुर व्यक्ती छोटा का होईना एखादा प्रयोग सुरू करेल. ज्ञानाचं खरं मूल्य अंमलात आणण्यात आहे. दुसरं पाऊल, कमी बोला, जास्त ऐका. जास्त बोलणाऱ्याला लोक हलकं घेतात. असं व्यक्तीच्या शब्दात ताकद राहत नाही आणि बऱ्याच चुका ह्याच घाईघाईच्या बोलण्यातून होतात. चतुर माणूस जास्त ऐकतो, कमी बोलतो. म्हणूनच जेव्हा तो बोलतो तेव्हा लोक त्यांचं ऐकतात, त्यांची प्रत्येक गोष्ट महत्त्वाची वाटते. कमी बोलल्याने संयम वाढतो, नाते मजबूत होतात आणि मन शांत राहतं. तिसरं पाऊल, लोकांना वाचायला शिका. शहाणे लोक शब्दांपेक्षा देहबोली वाचतात. एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचं हसू, त्याचे हातपाय, नजर हे सगळं त्यांच्या मनात काय आहे ते सांगतात. उदाहरणार्थ, जर एखादा माणूस तुमचं बोलणं ऐकत असताना तुमच्याकडे पूर्ण मनाने वळलेला असेल तर त्याला तुमच्यात रस आहे, पण जर त्याचे पाय बाजूला वळलेले असतील तर तो मनाने तिथे नाही. अशा छोट्या गोष्टी समजून घेतल्याने तुम्ही लोकांना नीट ओळखू शकता.
चौथं पाऊल, भावनांवर नियंत्रण ठेवा. जेव्हा भावना नियंत्रणाबाहेर जातात तेव्हा निर्णय चुकीचे होतात. गुरुद्रोणाचार्याचा किस्सा आठवा. अश्वत्थामा मेला अशी खोटी बातमी ऐकून त्यांनी शस्त्र खाली ठेवले आणि त्याच क्षणी त्यांचा अंत झाला. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, भावना आपल्यासाठी आहेत, आपण भावनांसाठी नाही. पाचवं पाऊल, संबंध आणि नेटवर्क तयार करा. जगात काम फक्त ज्ञानाने नाही तर ओळखीनेही होते. एखाद्या ठिकाणी लोक रांगेत उभे असतात आणि एखादा माणूस थेट आत जाऊन आपलं काम करून निघून जातो, कारण त्यांचं नेटवर्क मजबूत असतं. श्रीकृष्णसुद्धा नेटवर्किंगचे मास्टर होते. त्यांनी असंख्य मित्र, राजे आणि सहयोगी तयार केले. म्हणून नातं फक्त उपयोगासाठी बनवू नका, तर दीर्घकाळ विश्वासासाठी तयार करा. शेवटी विचार बदला, दृष्टिकोन बदलेल. चतुर बनायचं म्हणजे शंका घ्या, प्रश्न विचारा, सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या कोनातून बघा. कोणतंही मत अंधपणे स्वीकारू नका. तर्क आणि कॉमन सेन्स वापरा. एखाद्याला नाही म्हणायचं असेल तर सौम्य शब्द वापरा. कथा सांगून समजावणं हे सरळ विरोध करण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं. आता हे फक्त ऐकायचं नाही, तुमच्या आयुष्यात अंमलात आणायचं आहे. चतुर बना, पण प्रामाणिकपणे, आणि हा विचार त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला तू खरंच मानतोस. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा येणार आहोत एका पॉवरफुल व्हिडिओ मोटिवेशनसह. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.